हो, मतदार चोरून किंवा एकंदरीत निवडणुकीमध्ये जो घोळ घातलेला आहे आणि जो तो शब्द योग्य जरी नसला तरी चोट्टेपणा जो केलेला आहे, त्यातूनच हे स्थापन झालेलं सरकार आहे.
भारतीय जनता पार्टी आणि महायुती सरकारनं असं कोणतं काम केलं, मला आतापर्यंत असं दिसलं नाही का 3 महिन्यामध्ये जनतेचा कौल बदलेल. कारण की हीच कामठी विधानसभा जिथं उभे आहो मी, इथं 40,000 मतांची आम्ही मागं आहो. ज्या मतदारसंघातून मी 20,000 मतांनी समोर आहे. कामठी शहरामध्ये ज्यावेळेस मागच्या वेळेस 18,000ची लीड होती, ती लीड आम्हाला इथं कामठी शहरामध्ये तशीच कायम आहे. त्यापेक्षाही किंबहुना 100-200 वोट मतदान आम्हाला जास्त मिळाले, पण बाकी अदर ठिकाणी आमच्या मतदान कुठे गेला हा आम्हाला कळत नाही, म्हणून हा आरोप आहे.
चोरट्यांची सरकार आहे हा प्रदेशात.
नक्की आमच्या प्रदेशात जे सांगितलं आहे ते खरंच सांगितलेलं आहे, कारण की आमचे मतं चोरीला गेलेलं आहे हे आम्हाला वाटते आहे आणि त्याची आम्ही पुरावे मागत आहे निवडणूक आयोगाला, ते आम्हाला कागदपत्री पुरं देत नाही आहे, म्हणून आम्हाला वाटतं की सरकार चोरीने बनलेली आहे.